परशुराम विकास महामंडळ आणि अमृत याच्यामध्ये काय नेमका फरक आहे?
नाही, काय की खुल्या प्रवर्गातला ब्राह्मण हा जो घटक आहे, आमच्या ब्राह्मण संघटना आहेत, आमची सगळ्यांची मागणी होती की ब्राह्मण समाजातील तरुणांसाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन करा. ही साधारण 2004-5 पासूनची मागणी आहे आणि हिच्यासाठी सगळे पॉझिटिव्ह आहेत. अनेकदा मंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी सगळ्यांनी आश्वासनं दिलेली आहेत आणि आता देखील आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणावर आंदोलनं समाजामध्ये या मागणीसाठी सुरू आहेत. आणि त्यावेळेला सरकारकडून असं म्हटलं जातं की अमृत स्थापन केलं त्यामध्ये ब्राह्मण समाज येतो आणि याचा लाभ आपल्याला आहे. पण स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून मोठी फायनान्शियल गरज जी आहे, शेवटी आपण स्किल दिलं, सगळं दिलं तरी फायनान्शियल गरज पूर्ण केल्याशिवाय, पतपुरवठा नियमित केल्याशिवाय, त्या व्यवसायाला पैसे पुरवल्याशिवाय कुठलाही व्यवसाय चालू शकत नाही, हे वास्तव आहे. आणि त्यासाठी परशुराम आर्थिक विकास महामंडळ होणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याच्यासोबतच अमृतमधून जसं मी बाकीच्या योजना अमृतच्या आहेत त्या त्याला सपोर्टिव्ह म्हणून असतील, पण अमृत आहे म्हणून परशुराम आर्थिक विकास महामंडळ नको ही भूमिका नाही. आपल्याकडे आपण वेगवेगळ्या समाजांसाठी आता ते केलेलं आहे. जसं अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळ एकीकडे आहे तर दुसरीकडे बार्टी संस्था आहे. जसं अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ एकीकडे आहे, दुसरीकडे सारथी संस्था आहे. जसं OBC आर्थिक विकास महामंडळ आहे इतर मागासवर्गीयांसाठी, तशी महाज्योती ही संस्था आहे. तसंच खुल्या प्रवर्गासाठी एक संस्था आणि एक महामंडळ हे असं होऊ शकतं आणि ते केलं पाहिजे अशी आमची आग्रही मागणी आहे.